अजित उर्फ खंडू अडके वस्ताद यांचा सन्मान आखाड्यावरती संपन्न होतोय. अनेक कुस्ती मैदानात कुस्त्या जोडण्यामध्ये ज्यांचा फार मोठा वाटा असतोय. एक नंबर पर्यंतचे पैलवान तयारीला लागाता. माननीय श्री विकास महादेवा कुठं असतील तर आत या. शिवाजी टकले, महेश कुंभार, सयाजी मदने, रोहित भोसले, हर्षद लोमटे आणि ओम माने आपण तयारीला लागाता. सोमनाथ भंडलकर, हुजेपा पटेल आत या. किरण दळवी आलेला आहे. किरण दळवी चला आतमध्ये. आणि अस्लम शेख खुरूस ही कुस्ती माननीय श्री गोरखनाथ ज्ञानदेव वाघ यांच्या वतीनं पंधरा हजार रुपये मला कुस्ती आणि पंच म्हणून खंड खंडू अडके वाजता आपली नियुक्ती झालेली. आज चला चला दळवी आणि अस्लम माननीय श्री गोरखनाथ वाघ साहेब आत या. पंधरा हजार रुपये नामाची कुस्ती आपल्या वतीनं पुरस्कृत आहे.
हे कुस्ती कर.
सुलतान शेख आत या.
कुस्ती कर रे.
आत यायचंय सुलतान.
हम्म.
अक्काय ठेपी आणि सुलतान शेख अशी कुस्ती ठरते का?
हम्म.
दोघांचा सन्मान केला जातोय. चला पाहुणे आत या. माननीय श्री गोरखनाथ वाघ साहेब आत या. आता पैलवान बराच वेळ झाला आलेले. माननीय श्री गोरखनाथ ज्ञानदेव वाघ यांच्या वतीनं पंधरा हजार रुपये नामाला कुस्ती आत बोलवा त्यांना. गोरखनाथ वाघ साहेब ते नसतील तर त्यांच्या कुटुंबातील कोणी असेल तर आत या. तात्या साहेब मधले राजापूर यांचा सन्मान उत्तम भंडलकर यांच्या शुभहस्ते केला जाणार आहे. बोट पकडली तर चार बोट पकडायची, एक दोन बोट धरून बोट मोडायची नाही. वैष्णव शिंदे माईकशी संपर्क करा. सोमनाथ आला, हुजेपा पटेल आत या.
त्याची व्हिडिओ काढ.
आकाश ढेकळ्यांनी हो आणि सयाजी.